नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति दहा किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
आदना कुठे गेला? बोल बेट. बोलता बोलता. ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, शंभर, एकशे पाच, दहा, पंधरा, वीस. तू पैदा नाही व्हायचं. तुला तीस रुपये, एकशे तीस करू का? बातमी नाही मिळाला. एकशे तीस रुपये आदनान. एकशे पन्नास रुपये आदनान भाई करो.
बारिश ना.
एकशे तीस रुपये कातर पिशवी क्या करो?
नहीं चलेगा.
तीस नहीं चलेगा, डबल एक्स मार्का कर रहे पूरा. हो मस्के. एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकशे पस्तीस, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये. अमोल पकडे सातपुते कुठे गेले? एकशे चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस, पन्नास रुपये. गुड्डूबाई करो. का मला नाही पिशवी? ए पैंतालीस रुपये गुड्डू, पाच रुपये कम किया. चलो, रुपये, वीस रुपये, एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास करू का पुरे?
एकशे सव्वीस एकशे सव्वीस एकावन्न.
एकशे एक्कावन्न रुपये देऊ का? बावन्न रुपये देऊ का?
त्रेपन्न.
त्रेपन्न रुपये, एकशे त्रेपन्न रुपये देऊ का? एकशे त्रेपन्न रुपये अदनान गोल्टा. एकशे चाळीस रुपये गोल्टा, एक्केचाळीस रुपये गोल्टा, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास अदनान.
शेहेचाळीस, पचास. अदनान करो.
एक पिशवी गोल्टा आहे बघ, हा मालक रे मला भेट. सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, शंभर. माझे माझे शंभर, एकशे अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, एकशे एकोणीस, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे एकवीस.
तेरा. एकोणीस.
तुला बोलतो का? एकवीस झाले त्यांचे रुपये. एकशे पंचवीस रुपये बोलू का ना? एकशे पंच काय नाव तुमचं? द्या, आडवा द्या. ते चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये. तेरा नाही अंदाज. एकशे पन्नास रुपये कुठे रुपये करो? बहात्तर पिशवी. चला पुढे. ऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये, एकशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, तीस रुपये. चंदूबाईचे एकतीस, प्रतिबाईचे बत्तीस, तेहतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस डबल, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस देऊ का सर्दी बाय करो. एकशे बेचाळीस, वन फोर्टी टू. दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, एकशे पस्तीस, चाळीस रुपये. तीन गोला आहे, तीन गोला. एकशे पन्नास रुपये गुड्डू, पंधरा रुपये, तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे पस्तीस, चाळीस रुपये गुड्डू भाई करो. चौदा रुपये किलो. पुढे एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये. अरे बोलेंगे तुमको तेरे बीट नाही आहे. एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये. सुपर कांदा हर गुण काढले का कापरे ही कापून होतं माहिती का तुमचे कांदे मोठे तुम्ही ऐकू द्या. चला पुढे. ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे पंचवीस, तीस, एकशे पस्तीस, चाळीस, एकशे चाळीस, एकशे बेचाळीस, एकशे पंचेचाळीस. बोले का रे अदनान? अरे मग बोला का? हो बेळ तुम्हाला बोले का? एकशे पंचेचाळीस रुपये कांदे प्लॉट रे. एकशे पंचेचाळीस एम टी एम टी.